मनपा अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी उर्दू शाळा व दवाखान्याची केली पाहणी अमरावती महानगरपालिकेच्या वतीने कार्यक्षेत्रात येत असलेल्या चपराशीपुरा येथील मनपा उर्दू शाळा व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना येथे अचानक अतिरिक्त आयुक्त मनपाच्या शिल्पा नाईक यांनी भेट दिली या अचानक भेटीच्या तपासणीमध्ये हो शाळेतील मुलं मुली यांना योग्य प्रकारे शिक्षण देण्यात येतं का शिक्षक उपस्थित असतात का मुख्याध्यापक व्यवस्थित शाळेत निरीक्षण करून घेतात का अशा विविध माहिती जाणून घेण्यासाठी महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी प्रकाश मेश्राम यांनी शाळेत विद्यार्थी व शिक्षक कर्मचारी यांची माहिती पुरवली तसेच मुलामुलींनी शाळेत छान शिकवतात सर्व शिक्षक व कर्मचारी अभ्यास घेऊन कुटुंबासारखी वागणूक देतात तसेच या भेटीमध्ये आरोग्य अधिकारी विशाल काळे मनप्पा अमरावती यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना येथे होत असलेल्या औषध उपचाराबाबत माहिती दिली सोबतच दवाखान्यात सर्व तपासणी मोफत असल्याची खात्री केली व येथे डॉक्टर व कर्मचाऱ्यांना विचारपूस करण्यात आली या अचानक भेटीत शहराचे रोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे आपला दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलेश पाटील फार्मासिस्ट आरोग्य सेवक उपस्थित होते सर्व तपासणी केल्यानंतर अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी याबद्दल आनंद व्यक्त केला